मित्रांनो नमस्कार. M P S C rajyaseva अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा जी संयुक्त पूर्व परीक्षा आहे ती परीक्षा पुढे गेली आहे, अर्थात पोस्टपॉन झालेली आहे. ही परीक्षा या अगोदर अठ्ठावीस एप्रिल, त्यानंतर आठ जुलै, त्यानंतर आता एकवीस जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे. सो हे वारंवार होणार असला होत असलेले बदल असतील, त्या संदर्भातली कारणं विविध जरी असली तरी अभ्यास सुरू असताना एक परीक्षा ज्या दिवशी आहे त्याचं एक टार्गेट आपलं असतं आणि त्या अनुषंगाने आपण शहरात राहतोय, अभ्यासिका जॉईन केल्या, ती परीक्षा झाल्यानंतर बाकी पण परीक्षांचे नियोजन आपले असतात. पण मुळात मित्रांनो M P S C किंवा प्रशासन ह्या दोनही बाबी अनिश्चित आणि अनसर्टन आहे. इथे प्रत्येक चॅलेंजेससाठी, प्रत्येक आव्हानासाठी आपल्याला तयार राहावं लागतं. M P S C पेक्षाही प्रशासन जास्त अनसर्टन आहे. म्हणजे तिथे कुठल्या वेळेला कुठलं चॅलेंज आपल्या पुढे येईल, कुठलं डिझास्टर मॅनेजमेंट येईल, कुठलं व्यवस्थापन येईल, मॅनेजमेंट येईल, ह्या सगळ्या ज्या शक्यता आहे याची सुरुवात आता झालेली आहे. या सगळ्यांसाठी आपल्याला तयार राहायचंय. सो हे FORM भरण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की संधीची समानता हे तत्व आहे आणि यामध्ये जे काही वंचित उपेक्षित घटक आहे त्या घटकांना आरक्षण आहे. सो आरक्षण मिळण्याच्या टप्प्यावर जर एखाद्या घटकाला त्याचा लाभ मिळणं शक्य असेल तर तो देणं हे जे आहे हे शासनाचं, अर्थात शासनाच्या वतीनं कार्यरत असलेल्या M P S C सुद्धा कर्तव्य आहे. सो अशा स्थितीमध्ये शासनाकडनं आपल्याला माहिती आहे की S C B C socially and educationally backward class जो मराठा समाज बांधवांचा आरक्षणाचा विषय अनेक वर्षांपासून सुरू होता, दरम्यान न्यायमूर्ती माननीय शुक्रे यांच्या अध्यक्षतेमध्ये कमिटी गठीत करण्यात आली आणि त्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचं आरक्षण बहाल करण्यात आलं. आता याच्यामध्ये काही विद्यार्थी मित्रांना एस सी बी सीचं रिझर्वेशन मिळालं आणि काही विद्यार्थी मित्रांना कुणबीच्या नोंदी सापडल्यामुळे ओबीसीचं रिझर्वेशन मिळालं मिळालं. सो या आधी जे काही या संदर्भानं rajyaseva असेल, सोशल वेलफेअर असेल, ओबीसी असेल, तर एस सी बी सीचे FORM भरता यावेत त्याचा विकल्प जो आहे त्यासाठी शुद्धीपत्रक आयोगाने दिलेलं होतं. दरम्यान बरेचसे असे विद्यार्थी होते की ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या. सो त्या विद्यार्थ्यांनाही अपेक्षा होती की जसं सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासला संधी मिळाली तसं ओबीसी म्हणून आम्हाला FORM भरण्याची संधी मिळावी. सो ही बाब लक्षात घेता शासनाचं परिपत्रक प्राप्त झाल्यावर आयोगाने हे नोटिफिकेशन काढलं. सो कोणाकोणाला FORM भरता येणार आहेत ते आपण जरा समजून घेऊ आणि थोडं तुमचे काही प्रश्न असतील शेवटी तेही आपण घेणार आहोत. सो ईडब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल, ओबीसी असेल या विद्यार्थ्यांना FORM भरता येणार आहे. अर्ज सादर करण्याची जी तारीख आहे ती सात जून आहे. सो हे जे काही MPSC अपडेट दिलेलं आहे किंवा शुद्धीपत्रक दिलेलं आहे याचे प्रमुख प्रामुख्याने तीन मुद्दे आहेत की महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन rajyaseva पूर्वपरीक्षेची तारीख का बदलल्या गेली, तर आरक्षण दरम्यान म्हणजे अजून पदभरती झालेली नाही त्या दरम्यान जर आरक्षण एखाद्या संवर्गाला प्राप्त झालं असेल तर त्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता आला पाहिजे. यासाठी ही परीक्षा पुढे टाकण्यात आली, जेणेकरून या वाढलेल्या कालावधीमध्ये जो काही FORM भरण्यासाठी कालावधी लागणार आहे तेवढाच कालावधी पुढे टाकलाय. ओके, FORM कोणाला भरता येणार ते आपण बघू आणि FORM कसा भरावा, म्हणजे आपल्याला प्रोफाईलवर गेल्यावर त्याच्या संदर्भानं गाईडलाईन आहेच, पण कोणी यामध्ये काय होतंय आता काही विद्यार्थी ज्यांनी आधी FORM भरलेले नाहीत, नवीन आहेत, पण असं काही अपडेशन आलं की त्यांना असं वाटतं की नव्यानं FORM भरायचे आहेत का, बराचसा कन्फ्युजनचा भाग त्यामध्ये असतो. पण माझी विद्यार्थी मित्रांना या संदर्भाने एक हंबल रिक्वेस्ट असेल की हे शुद्धीपत्रक आपण व्यवस्थित जर वाचले तर आपलं हे जे काही कन्फ्युजन म्हणा किंवा गोंधळ आहे तो होणार नाही. सो तीस मेला हे शुद्धीपत्रक आयोगाकडनं देण्यात आलं. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या संदर्भानं. सो जाहिरात क्रमांक आपल्याला लक्षात ठेवायची आहे चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार तेवीस. ओके, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची ही जाहिरात होती. पुढच्या काळामध्ये ही जाहिरात अपडेट होऊन आली. एसईबीसीचं रिझर्वेशनही वाढलं, त्यातही विद्यार्थी मित्रांना शंका होती की जर एसईबीसीचं रिझर्वेशन वाढलं तर आमच्या असलेल्या जागा कमी होतील का. सो ती पण एक बाब कदाचित शासनाकडनं आवर्जून लक्षात घेण्यात आली आणि जी जागांची संख्या आहे ती वाढवण्यात आली. सो पाचशे चोवीस रिक्त जागांचा जो आहे तो समावेश आठ मे दोन हजार चोवीसच्या शुद्धीपत्रकानुसार करण्यात आला होता. अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास तसा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात आलेली होती. म्हणजे काय, तर एखाद्या उमेदवारांनी ओपन मधून FORM भरलाय, निश्चित ओपनचा जो कट ऑफ आहे तो जास्त असतो, परंतु ओपन मधनं का FORM भरला, कारण त्यावेळेला सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाचं रिझर्वेशनचं सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्याकडे नव्हतं, पण आता ते प्राप्त झालंय आणि म्हणून त्या विद्यार्थ्याला एसईबीसी मधनं FORM भरता आला पाहिजे. दुसरा या संदर्भानं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हाही संवर्ग होता. जर समजा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून त्या विद्यार्थ्यांनी FORM भरलाय पण आता त्याला सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास संवर्गाचं सर्टिफिकेट मिळालंय तर या दोनही उमेदवारांना FORM भरता यावा. सो या दरम्यान काय झालं की काही विद्यार्थ्यांना एसईबीसीचे रिझर्वेशन मिळाले व काही विद्यार्थ्यांना कुणबीच्या नोंदी ज्या आहेत त्या सापडल्या. ह्या कुणबीच्या नोंदी ज्यांना सापडल्या या विद्यार्थ्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट मिळाले.
पण आता यातले काही विद्यार्थी अगोदर यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हतं म्हणून त्यांनी ओपन मधनं FORM भरले होते आणि म्हणून या विद्यार्थ्यांनाही संधी मिळावी. पुढे ते वाक्य आहे, दरम्यान काही उमेदवारांनी त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाल्याचे नमूद करून महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता इतर मागास वर्गाचा विकल्प सादर करण्याची विनंती करण्यात आली होती आणि या विनंतीनुसार हा वेळ देण्यात आलेला आहे की ओबीसी संवर्गाच्या उमेदवाराला की ज्यांना आता हे डॉक्युमेंट्स प्राप्त झालेले आहेत त्यांना FORM भरण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून हा FORM भरण्याचा जो अवधी आहे तो लक्षात घेता ही जी परीक्षा आहे ती महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा एकवीस जुलै दोन हजार चोवीस ला होणार आहे. हे यातलं महत्वाचं अपडेट. दुसरी बाब, आता ज्यांना हे FORM भरायचे आहेत, ओके, या फॉर्मच्या संदर्भाने असलेली महत्वाची FORM कसा भरायचा, FORM कशा पद्धतीने भरायचा आहे, तर संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या प्रोफाईलमधील जे काही उमेदवारांनी प्रोफाईल तयार केलेलं होतं, माय अकाउंट या सदराखाली प्रस्तुत, म्हणजे माय अकाउंट ओके या सदराखाली प्रस्तुत परीक्षेच्या जाहिरातीकरिता चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार तेवीस उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंकवर, म्हणजे त्याखाली चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार तेवीस ही लिंक असणार आहे. या लिंकवर या लिंकवर लिंक समोर समोर दर्शविलेल्या क्वेश्चन याच्या समोर जे क्वेश्चन असं दर्शवलेलं आहे कॉमा इंटू व्हर्टिकल कॉमा, या बटनावर हे जे बटन असेल या बटनावर या बटनावर क्लिक करून विचारण्यात येणारी माहिती नमूद विकल्प सादर करू शकतील. नंबर दोन इथं दिलंय, इतर मागास वर्गाचा दावा करण्याकरिता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द करण्यात येईल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी ओपन मधनं FORM भरला होता आणि आता तो विद्यार्थी ओबीसी मधनं FORM भरतोय, तर ओबीसी मधनं FORM भरल्यानंतर हा जो ओपन मधला दावा आहे तो त्याचा रद्द समजण्यात येईल. दुसरं, इतर मागास वर्गाचा विकल्प सादर केलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे E W S economically weak section चा लाभ अनुदेय राहणार नाही. आता हा पहिला ऑप्शन झाला. दुसरा ऑप्शन, समजा एखाद्याने ईडब्ल्यू एस मधनं FORM भरला होता, आता हा विद्यार्थी ओबीसी मधनं FORM भरतोय, तर जर ओबीसी मधनं FORM भरलाय तर ईडब्ल्यू एस मधला जो विकल्प होता तो ग्राह्य धरला जाणार नाही. आणि त्यानंतर चौथा मुद्दा आहे, इतर मागास वर्गासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीने तसेच विहित कालावधीत विकल्प सादर न करू शकणाऱ्या उमेदवारांचा अर्ज, म्हणजे आता हा जो काही कालावधी दिलेला आहे सात जून पर्यंतचा, या दरम्यान जर हे विकल्प सादर केले नाही तर या आधी जो अर्ज भरलेला आहे त्यानुसारच त्या विद्यार्थ्याचा जो काही नोंद आहे ती गृहीत धरली जाईल. पाचवा मुद्दा आहे, इतर मागासवर्गाच्या आरक्षणामुळे अनुज्ञेय असलेल्या वयोमर्यादेतील सवलतील अनुसरून नव्यानं पात्र ठरलेल्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज प्रणालीतील उमेदवारांना प्रोफाईलमधील माय अकाउंट सदराखाली ते परत तेच आहे, जाहिरातीची लिंक आहे, लिंकच्या आधारे मागास वर्गातून अर्ज सादर करू शकतील. ओके, त्यानंतर सहावा मुद्दा आहे, संबंधित परीक्षेकरिता अर्जाद्वारे अराखीव ओपन अथवा दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवाराने इतर मागासवर्ग आरक्षण विकल्प सादर करणे, नव्याने अर्ज करण्याची जी कार्यवाही आहे ती खालील प्रमाणे आहे. ठीक आहे, सो थोडक्यात काय, तर ही अर्ज करण्याची जी कार्यवाही आहे ती इथे आधी आपण हे समजून घेऊ की ओपन मधून FORM भरला होता, पण आता सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास मधनं भरायचा आहे किंवा ओबीसी मधनं भरायचा आहे, भरता येईल. ओपन मधनं FORM भरायचा आहे, एसीबी बस ओबीसी मधनं आता FORM भरायचा आहे, तेही भरता येईल. पण निश्चित या विद्यार्थ्याकडे जातीचा दाखला जातीचा दाखला आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधनं FORM भरला होता, आता त्या उमेदवाराला ईडब्ल्यू एस एसईबीसी मधनं FORM भरायचा आहे किंवा ओबीसी मधनं भरायचा आहे, तोही विकल्प तिथे देण्यात आलेला आहे. आणि कोणी वयाधिक उमेदवार असेल, म्हणजे एखादा उमेदवार ज्याच्याकडे एसईबीसीचंही सर्टिफिकेट नव्हतं, ज्याच्याकडे ओबीसीचंही सर्टिफिकेट नव्हतं, ओके, मग अशा उमेदवाराला ओपन संवर्गातून FORM भरता आले, परंतु ज्या उमेदवारांचं वय अडतीस वर्षापेक्षा जास्त होतं अशांना भरता आले नाही. तर असा कोणी उमेदवार, उदाहरणार्थ हा उमेदवार एकोणचाळीस वर्षाचा आहे, अगोदर ओपनमुळे त्याला FORM भरता आला नाही, आता या उमेदवाराला एसईबीसी किंवा ओबीसी सर्टिफिकेट मिळाले, तर काय झालं, रिझर्वेशनमुळे आता त्रेचाळीस वर्षापर्यंत FORM भरण्याची मुदत प्राप्त झाली. अशा उमेदवाराला, म्हणजे वयाधिक असलेल्या उमेदवाराला अर्ज करता येईल. पण कोणी असा उमेदवार आहे जो ओपन मध्ये आहे, वय वर्ष पंचवीस आहे, ओके, पण FORM भरला नाही आधी, अशांसाठी हा विकल्प आहे का? नाही. कोणासाठी आहे? वयाधिक असलेले उमेदवार, म्हणजे एस बार झाले होते ओपन संवर्गाच्या वयाच्या अटेनुसार, अशा उमेदवारांना तो विकल्प आहे. ओके, आणि FORM भरण्याची कालावधी जो आहे एकतीस मे ते सात जून हा कालावधी आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क सात जून पर्यंत भरायचंय. चलन शुल्काची जी प्रत आहे एसबीआय मधनं तुम्हाला घेता येईल नऊ जून पर्यंत, आणि चलन शुल्क अंतिम भरण्याची लास्ट डेट आहे दहा जून S B I State Bank of इंडियामध्ये. ठीक आहे, सो अशा पद्धतीनं कोण FORM भरू शकतं हा मुद्दा आपला क्लिअर झाला. आता दुसरा मुद्दा लक्षात घ्या, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस करिता इतर मागास वर्गाचा दावा करण्यासाठी विकल्प सादर करणाऱ्या तसेच नव्याने अर्ज सादर करणाऱ्या, आता नव्याने कोण असेल? ओपन मधला असेल, बरोबर आहे. ओपन करणाऱ्या उमेदवारांचे जात प्रमाणपत्र सदर्भ विकल्प सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे सात जून दोन हजार चोवीस पर्यंतच असणं आवश्यक आहे. म्हणजे असा उमेदवार की ज्या उमेदवाराची ओबीसीची नोंद सापडली आहे किंवा एसईबीसी ची नोंद सापडली आहे, पण त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट सात जूनच्या आधी व्हॅलिड किंवा ते डॉक्युमेंट त्याच्याकडे असलं पाहिजे. दुसरं, दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे हे जे फायनान्शियल इयर आहे एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस असं पकडतात, माहिती असेलच तुम्हाला, किंवा एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतलं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असलं पाहिजे. अर्थात socially and economically backward class किंवा ओबीसी क्लास जातीचं जे काय लाभ आहे तो कोणाला मिळेल? जो नॉन क्रिमिनल एनसीएल म्हणजे उन्नत व प्रगत गटात न मोडणारा उमेदवार असेल त्यालाच मिळेल. ठीक आहे, हा मुद्दाही क्लिअर झाला. आता प्रस्तुत मूळ जाहिरातीमध्ये संवर्गाचा विषय आहे. त्यानंतर काही संवर्ग, आधी सोळा संवर्ग होते, आता बावीस संवर्ग आहे, त्याप्रमाणे मेन्सला ते विकल्प सादर करता येतील. बाकी एकोणतीस डिसेंबर, त्यानंतर चौदा जानेवारी आणि आठ मेला जे काही प्रसिद्धीपत्रक शुद्धीपत्रकात ज्या अटी शर्ती होत्या त्यामध्ये कुठलाही बदल नाही, अशा पद्धतीचं हे शुद्धीपत्रक आहे. त्यामुळे नवीन जे कोणी कॅन्डिडेट्स असतील त्यांनी कन्फ्युज होण्याचं मुळीच कारण नाहीये. ओके, बाकी आपला अभ्यास जो आहे तो अत्यंत व्यवस्थित सुरू ठेवायचा आहे. सगळ्यात महत्वाचं काही चार पाच बिंदू rajyaseva किंवा rajyaseva किंवा Maharashtra Civil Services Examination G S paper one, okay, आणि जी एस पेपर टू अर्थात सीसॅट. सो आपल्याकडे आता एक जून पासनं एकवीस जुलै म्हणजे साधारणतः एक पन्नास दिवसांचा आपल्याकडे शेड्यूल आहे. या पन्नास दिवसाच्या शेड्यूलमध्ये अभ्यास सगळा पूर्ण करणे, टेस्ट देणे, टेस्टमध्ये टाइम मॅनेजमेंट आणि आपला जो स्कोअर आहे हा पेपर वन मध्ये साधारणतः वन ट्वेंटी प्लस, आणि पेपर टू मध्ये साधारणतः सेव्हन्टी प्लस असा जाईल. या प्रॅक्टिसवर किंवा परीक्षा मॅनेजमेंटवर आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. अर्थात आपलं सुरू असेल, याच्या एक्झाम मॅनेजमेंटवर एक वेगळं सेशन आपण घेऊ. सो ह्या काही आपल्या आकार फाउंडेशन पुणे व नागपूरच्या बॅचेस आहेत, ज्यात MPSC राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची दोन वर्षाची बॅच आहे की जे विद्यार्थी पदवीसोबत या परीक्षेची तयारी करू इच्छितात त्यांच्यासाठी आहे. वन इयर बॅच आहे, जे विद्यार्थी फायनल इयर किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय अशा विद्यार्थ्यांसाठी. या बॅचेस एक जुलैपासून आपल्या सुरू होत आहेत. Combine non gazetted group B आणि ग्रुप सी ही बॅच सुद्धा एक जुलैपासून सुरू होत आहे. U P S C mains cum pre integrated batch आणि U P S C mains cum pre याचे जे ओरिएंटेशन सेशन्स आहेत हे एक जुलैपासून आपले सुरू होणार आहेत. आपले काही क्वेश्चन्स असतील किंवा डाऊट्स असतील तर हे कॉन्टॅक्ट नंबर, संस्थेची वेबसाईट आणि आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे की ज्यामध्ये तुम्ही आपण कनेक्ट राहू शकता. सो आकार ॲट the rate Aakar U P S C M P S C. आणि जे मित्र नवीन आहेत अशा विद्यार्थी मित्रांनी आपलं आकार फाउंडेशनचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी ते सबस्क्राईब करावं, जेणेकरून तुम्हाला आणि बेल आयकॉन क्लिक करावं जेणेकरून यापुढचे नोटिफिकेशन्स आपल्याला येतील. आणि मित्रांनो, आपल्याला काही प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये टाका, तो प्रश्न तिथेच उत्तर देता येईल किंवा अगदीच विश्लेषण व्हावं असा प्रश्न असेल तर पुढील लेक्चरमध्ये त्याला मेन्शन करून त्यावर लेक्चर घेतलं जाईल. आपण मला जॉईन केलं त्याबद्दल thank you. पुढील लेक्चरमध्ये भेट होईल. Thank you so much.